नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य पायी मोर्चा. श्रीगोंदा कुरेशी जमातचे तसेच तालुक्यातील सर्व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज भव्य संख्येने पायी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील शेतकरी, व्यापारी, कुरेशी, खाटीक समाज व पशुपालक यांनी हजारोंच्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोर्चामध्ये श्रीगोंदा कुरेशी जमातचे तसेच तालुक्यातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष अतिक कुरेशी, अब्दुल बारी कुरेशी, मुनाफ कुरेशी, अर्शद कुरेशी, मुस्ताक कुरेशी, रियाज कुरेशी, फिरोज कुरेशी, वसीम कुरेशी आदी मान्यवर सहभागी झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष अतिक कुरेशी म्हणाले की, आमच्या मागण्या हा समाजाच्या जगण्याशी निगडीत प्रश्न आहे. शेतकरी, व्यापारी आणि पशुपालक यांना न्याय मिळाला पाहिजे. शासनाने तत्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा हा लढा आणखी तीव्र करण्यात येईल.
सर्वात प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी आतिक कुरेशी, अहमदनगर जिल्हा, श्रीगोंदा तालुका येथे रहिवासी आहे. आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस येथे अह, निवेदन द्यायसाठी आलेलो होतो. तर आमचा काही दिवसापूर्वी पूर्वीपासून गोवंशात रद्दबदल करायसाठी धरणे आंदोलन चालू आहे. त्याला एक अ, आज एक ते सव्वा महिना झालेला आहे, तीस ते चाळीस दिवस झाले. आज आम्ही त्यात आमचे काय मागणे ठेवलेले होते, त्यात आमचे मागणे असे आहे का आम्ही त्यात सलाड हाऊसची मागणी केली, त्याच्यानंतर मार्केटची मागणी केलेली आहे, त्याच्यानंतर परमिटची मागणी केलेली आहे, त्याच्यानंतर अ, वैद्यकीय डॉक्टर ह्याची त्याची तपासणीची मागणी केलेली आहे, जेणेकरून लोकांची दिशाभूल होणे व हिंदू भावनाचे मन दुखवणे. माझं मत असं आहे या ठिकाणी का त्या दिवशी बघा अ, लोकमतवर अ, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष होते रू रुपालीताई रु रुपालीताई डोंबरे मॅडम एक अ, लोकमतच्या ह्याच्यावर होते आणि एक अ, गोरक्षक दलाचे एक कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी ती बोलताना ते म्हणाले का जर्सी गाय ही डुकरं व अ, गाढवाच्या अ, जीन्सपासून तयार झालेली आहे. मग तुम्ही स्वतः गोरक्षकचे लोक म्हणतात का ही गाढवाच्या जीन्सपासून तयार झालेली आहे, मग तुम्ही ह्याला धरता कशासाठी? शंभर टक्के गा ग देशी गायचे आम्ही समर्थनात आहे. जर त्याला एक वर्षाची शिक्षा असेल त्याला दहा वर्षाची करा, जन्मठेप करा, पण देशी गायला करा. जर्सी गाई आपल्या देशातली नाही. म्हणून मला सरकारला कळकळीची विनंती आहे, गोवंशातून जर्सी जनावरं बाजूला हटून आमच्या लोकाला त्यातून न्याय करून न्याय द्यावा. का जर्सीचे दुधाने डायबिटीज वगैरे होतो. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो का महाराष्ट्रात आत्ता पंचवीस लाख लिटर दूध कमी पडतोय, ती पावडरने बनवावं लागतोय. आणि आज शेतकरीचा जोडधंदा म्हणून शेतकरी ते काम करतोय आणि तुम्ही त्या दुधावर बी आक्षेप घेता, म्हणजे शेतकरी फाशीच घेईन ना ह्याच्यामुळं.
फाशी घेणार ना शेतकरी काय करणार? एक तर शेतीचे मा मालाला बाजाराला भाव नाही, तू म्हणता ते त्याचा जोड धंदा दुधात धंदा आहे. त्यात तुम्ही सोशल मीडियावर बघा तुम्ही किती शेतकरी या ठिकाणी आवाज उठलेली आहे. बाजारामध्ये जनावर मडून पडायला लागले. या ठिकाणी जर्सी जनावर जर एखादा पडला, बसली मोठी गाय, ती पन्नासची लाख रुपयाची जर्सी गाय दूधवाली असती, पडलेली असती, त्याला एखाद्या व्यापाऱ्याला दिलं, त्याला पाच पन्नास हजार तीस हजार वीस हजार येतात, त्यात ती भर टाकून दुसरी दुधाची गाय आणतो. काय अनेक काही शेती आवश्यक वस्तू आणतो आणि त्याची त्याची उपजीविका उपजा उपजीविका चालवतो. आणि तुम्ही म्हणताय दुधामध्ये विष आहे आणि तुम्ही स्वतः म्हणता देशी गाई पोषक आहे, शंभर टक्के देशी गाय पोषक आहे, पण जर्सी गायच्या दुधात बी असं काय नाही, कोणत्याही तज्ज्ञाने सांगितलेलं नाही. चुकीची अफवा पसरून शेतकरीची पिळवणूक करू नका. या ठिकाणी मी तुम्हाला दुसरा एक मुद्दा असं सांगतो का, जी रस्त्यावर लूटमार होती, मला तुम्ही सांगा संविधानात कुठं लिहिलेलं आहे का का पोलिसाच्या ऐवजी दुसऱ्या कोणत्या माणसाने सर्च करावा? तुम्ही देश कशाहून चालतोय? सर्क्युलर देश देश हा संविधानानुसार चालत आहे. कशामुळे चालतं? संविधानावर. प्रत्येक धर्मा कोणाच्या धर्मावर देश चालत नाही. जर तुम्ही म्हणले की बाबा देशी गाई आम्ही धरणार रस्त्यावर उतरून परस्पर शंभर टक्के देशी गाय तुम्ही धरा, पण ती आपण धरू शकत नाही, तुम्ही पोलिसाला इंटिमेशन देऊ शकता, असा आय जीचा जी आर आलेला आहे शंभर टक्के. दुसरी एक गोष्ट, जर धर्मानुसार देश चालायला लागला तर मग आमच्या धर्मात दारूला हराम केलेलं आहे, पाप केलेलं आहे, जुगाराला पाप केलेलं आहे, व्यासा व्यवसायाला हराम केलेलं आहे, मग त्या ठिकाणी पोलिसांना जाता आम्ही जर गेलो तर चलन का? नाही. ही काम आमचं नाही, हे प्रशासनाचं काम आहे आणि प्रशासन त्यांना सपोर्ट करतो. ही चुकीची जे ह्या सोपं आहे. ती एक गोष्ट घडली होती मागच्या वर्षी, त्यांना भोंगळे करून आमची दोन कुरेशी पोरांना मारलं होतं. या ठिकाणी मी बाईट दिली होती, त्या पोरावर तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल होता आणि त्यांच्या अवतीभोवती पोलीस थांबलेले होते आणि त्यांना एवढं मारलं होतं का दोघं पोर ह्या ठिकाणी आयुष्यावर व्हेंटिलेटरवर होते, ऑक्सिजनवर होते. एवढा अन्याय मुस्लिम समाजावर चाललाय, शेतकरीवर चाललाय. मग तो आम्ही तुम्हाला देशी गायबद्दल काहीच म्हणत नाही. देशी गायची आमची हिंदू भावना, हिंदू लोकांची भावना जुळलेले आम्ही देशी गायच्या समर्थनात आहे. तुम्ही एक वर्षाचा साक्ष असेल, दहा वर्षाचा करता, दहा वर्षाचे असेल तर त्याला लाईफ द्या एखाद्या माणसाला, पण जर्सी गाय त्यातून हटवा. पारंपरिक ह्या धंद्याशी जुळलेलं आहे दोन तीनशे वर्षापासून, त्यांना दुसरा धंदाच जमत नाही. आज आमचे माणसं उपास, आमचे बाया माणसं ते काय समोसे, कुणी केळे, कुणी काहीतरी वेगळे वेगळे धंदे करतात. तुम्हाला माहिती आहे का जगात तुम्ही असं म्हणत असाल तर जे कंपन्या वगैरे आहे, अकरा कंपन्या महाराष्ट्रात आहे, कुणाच्या कंपन्या? एक बी मुस्लिम समाजाची जर कंपनी दाखवली तर आतिक कुरेशी जी म्हणून पुरावे सकट तुम्हाला दाखवतो मी. माझ्या हातात आज कागद नाही तर पुरावे सकट दाखवीन. या ठिकाणी तुम्ही गुगलवर सर्च सर्च करा, अल कबीर धरा, समजा मुस्लिम समाजाचे नाव दिलेले सर्व कंपन्या अदर कास्टच्या लोकांच्या आहे. एवढा मोठा बीपी स्पोर्ट दोन नंबरला देश आला आपल्याला, एक नंबरला ब्राझील आहे, भारत दोन नंबरला आलाय.
ते बेपिस्फोट होतोय. म्हणजे रस्त्याने जाताना ती जनावर, गाई, म्हैस अनलिगली आणि कंपनीत गेली का लिगली? म्हणजे सरकारच्या ताब्यात कंपनीत गेली का ती लिगली होती आणि स्फोट करताना लिगली होती. फक्त तुम्ही गरीब माणसाची पिळवणूक करता, शेतकरीची पिळवणूक करता. या ठिकाणी शेतकरी मारणार आहे, आम तुमच्या आमच्यासारखा एखादा व्यापारी मारणार आहे. म्हणून सरकारला माझी कळकळून हात जोडून विनंती आहे, ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन गोवंशातून जर्सी गाय बाजूला काढा. जय हिंद, जय महाराष्ट्र.